आहात मातरम न्यूज पाहत मिरजेत जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी बसवला होता एक वर्षापूर्वी महाराजांचा पुतळा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून स्वखर्चाने मिरजेतील पाटील गल्ली येथे जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अर्धकृती पुतळा त्यांच्या जयंतीनिमित्त बसवण्यात आला होता त्याच अनुषंगाने आज अक्षय तृतीय दिवशी आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती दिवशी एक वर्ष पूर्ण झाले त्या निमित्ताने बसवेश्वर महाराजांची वर्षभर नित्यनेमाने पूजा करून आज जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पुष्पहार अर्पण करून बसवेश्वर महाराजांची आरती करण्यात आली तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा स्थानिक नागरिकांनी आज सत्कार केला मिरज शहरात एकमेव महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा मिरज सिव्हिल हॉस्पिटलजवळ आहे मिरज शहरातून सदरचा पुतळा लांब असल्याने ज्येष्ठ तसेच महिला आणि आबालवृद्धांनी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे मागणी केली होती त्यानुसार त्यांनी गेल्या वर्षी महात्मा बसवेश्वर यांचा अर्धाकृती पुतळा पाटील गल्ली उदगाव वेस येथे स्वखर्चाने बसवला होता आज या ठिकाणी आबालवृद्धांनी पुरुषांनी आणि महिलांकडून आज बसवेश्वर महाराज यांची आराधना करण्यात आली अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा